नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये आता पोर्टलमध्ये बरेच चेंजेस करण्यात आलेले आहे. पूर्वी आपल्याला OTP येण्यामध्ये अडचण येत होती किंवा इनव्हॅलिड OTP अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवत होते, पण आता हे OTPचं ऑप्शन आहे ते या ठिकाणाहून हटवण्यात आले आहे. आता फक्त आपल्याला आधार क्रमांक व्हॅलिडेट करायचा आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आता नवीन पद्धतीने कशा फॉर्म भरायचा हे अगदी थोडक्यामध्ये आणि सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवीन नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे त्या नवीन माहिती मिळवण्यासाठी ग्रुप जॉईन करून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म भरत असताना शक्यतो भरपूर प्रमाणामध्ये ट्रॅफिक आहे, त्यामुळे फॉर्म भरत असताना शक्यतो रात्री उशिरा किंवा सकाळी सकाळी हा फॉर्म तुम्ही भरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि इथे टाईप करायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in असे टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर या आधी इथे आल्यानंतर 3 लाईन दिसतात, तर इथे क्लिक, इथे अर्जदार लॉगिन आहे, तर या अर्जदार लॉगिनला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर 3 लाईन दिसतात, या 3 लाईनवर क्लिक करायचं आहे आणि सर्वात वरच्या बाजूला दिसते ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर इथे क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आपल्याला आणि हा जो कॅप्चा जर दिसत नसेल तुम्हाला तर 4-5 सेकंद तुम्हाला थांबायचा आहे किंवा रिफ्रेश इथे करायचा आहे. तर इथे मी आधार क्रमांक टाकून घेतो. तर इथे आधार क्रमांक टाकून हा जो कॅप्चा आहे तो इथे भरायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार इथे क्लिक करायचा आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने स्क्रीन होती, हा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होतो, registration form. Whose full name as per Aadhaar in English. आता भरपूर प्रमाणामध्ये काही महिलांकडून इथे फॉर्म भरण्यामध्ये चूक झालेली आहे, तर आधारप्रमाणे आपलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर फादर्स हजबंड नेम, जर विवाहित असेल तर हजबंड नेम आणि जर अविवाहित असेल महिला तर फादरचं नेम टाकू शकतो. त्यानंतर फादर्स हजबंड नेम इथे टाकायचं आहे. मिडल नेम ऑफ वुमेन्स म्हणजेच जे आपण हजबंड टाकलेले असेल तेच नाव इथे येईल. त्यानंतर मॅरिटल स्टेटस म्हणजे मॅरिड आहे अनमॅरिड काय जे असेल ते इथे टाकायचं आहे. बर्थ डेट टाकायची आहे. इथे आता हे करत असताना इसवी सनला क्लिक करायचं आहे. सुरुवातीला आपलं इसवी सन इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर महिना सिलेक्ट करायचा आहे. इथे महिना सिलेक्ट असताना 2 ॲरो दिसतात, तिथे जायचं आहे.
ओके, सर्व भरल्यानंतर "Are you born in Maharashtra?" तर येस करायचं आहे, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात. त्यानंतर ॲड्रेसचं ऑप्शन ओपन होईल आपल्याला, Address as per Aadhaar, Maharashtra's contact address of other information. तर इथे फुलारप्रमाणे इथे ॲड्रेस टाकायचा आहे. पुढे पिनकोड काय आहे तो टाकायचा तुमचा. डिस्ट्रिक्ट, आपला जिल्हा निवडून घ्यायचा. तालुका काय आहे तो, विलेज, आपल्या गावाचं नाव काय आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्हणजे आपली नगरपंचायत, नगरपालिका काय जे असेल ते. आणि कन्स्टिट्युएन्सी म्हणजे आपलं मतदारसंघ जो आहे तो इथे निवडायचा आहे, कोणत्या मतदारसंघामध्ये तुम्ही राहता. आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. ओके, त्यानंतर "Are you beneficiary of any of the financial schemes?" तर इथे आपण इथे या अगोदर कुठल्याही प्रकारचा लाभ घेतलेला नसेल तर इथं नो करायचं आहे, असेल तर येस करायचं आहे. त्यानंतर बँक डिटेल्स भरायचे आहे. बघा, आता बँक डिटेल्स भरताना मित्रांनो काळजीपूर्वक भरा, कारण बँक हे जे पैसे तुम्हाला येणार आहे ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT मार्फत येणार आहेत. त्यामुळे शक्यतो बँकेशी तुमचा आधार क्रमांक लिंक करून घ्या, सीडिंग करून घ्या. जर तुमच्याकडे अशी बँक नसेल तर नवीन खातं खोलून घ्या, ओपन करून घ्या. मध्ये इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये नवीन खाते ओपन करून घ्या. 3 ते 4 दिवसामध्ये ते ओपन होईल. आणि आता बँकेचं सीडिंग स्टेटस कसं चेक करायचं आहे या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुमच्या आधार क्रमांकाला कोणती बँक जोडलेली आहे हे पाहायचं असेल तर व्हिडिओ तो तुम्ही पाहू शकता. तर इथं बँकेची डिटेल भरत असताना बँक फुल नेम, बँकेचं नाव टाकायचं आहे. तर ही माहिती व्यवस्थित भरायची आहे. बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर account holder name, account number टाकायचा आहे. कन्फर्म दोन वेळेस अकाउंट नंबर करायचा. त्यानंतर IFSC code आहे. आणि इथे बघा, इम्पॉर्टंट नोट दिलेली आहे, "If your bank account is not seeded, then see your bank account with Aadhaar." तर तुमचं आधार इथे बँकेत दिलेलं नसेल किंवा सीडिंग केलेलं नसेल तर ते करून घ्यावं लागेल, इथे असं सांगण्यात आलेलं आहे. तर इथे बँक सीडिंग असेल तर यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. तर तुम्हाला हे शक्यतो करून घ्यावं लागेल मित्रांनो, कारण याच्याशिवाय तुम्हाला हे जे पैसे येणार आहेत ते येणार नाही आहेत, कारण पैसे येताना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार येणार आहेत, तसे आपल्याला वारंवार सांगण्यात आलेले आहे.
आता पुढे आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तर डॉक्युमेंट अपलोड करण्यात सुद्धा बरेच चेंजेस आता करण्यात आलेले आहे. सुरुवातीला आधार कार्ड आणि रेशन कार्ड असेल याच्या दोन्ही बाजू आपल्याला एकाच पेजवर घ्याव्या लागत होत्या, पण आता आधार कार्डची फ्रंट साईड आणि बॅक साईड म्हणजे समोरची साईड आणि पाठीमागची साईड वेगवेगळे ऑप्शन इथे दिलेले आहेत. सोपी पद्धत केलेली आहे.
तर आता हे सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. Upload all documents maintain below आणि त्याची साईज आपल्याला 50 KB ते 5 MB पर्यंत करायची आहे. तर ही साईज तुम्हाला जर कमी करता येत नसेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. साईज इमेजची, फोटोची कशी कमी करायची हे त्या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. तर आधार कार्डचं फ्रंट पेज आपल्याला इथे आता अपलोड करायचे. तर अपलोड इमेज असं केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, डायरेक्ट कॅमेऱ्याने सुद्धा करू शकता किंवा गॅलरीमध्ये त्याचे फोटो काढून ते सुद्धा अपलोड करू शकता. आधार कार्ड बॅक साईड ते अपलोड करून घ्या. डोमासाईल सर्टिफिकेट इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट, ते नसेल तर school leaving certificate, ration card from 15 years ago, 15 वर्षाचं रेशन कार्ड असेल. खूप सोपी पद्धत केलेली आहे. Do you have an orange or yellow ration card? तुमच्याकडे जर ऑरेंज आणि येलो रेशन कार्ड असेल, पिवळे आणि केशरी, तर तिथे येस करायचे. नसेल तर तुम्हाला मग इथे उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे किंवा मग ॲप्लिकंट्स हमीपत्र सिग्नेचर अँड अपलोड. इथे बघा, हमीपत्र डाउनलोड दिलेलं आहे. इथे डाउनलोड बटन आहे. डाउनलोड इथे क्लिक केल्यानंतर हमीपत्र डाउनलोड होते आणि हमीपत्र डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे आणि प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर व्यवस्थित सर्व बॉक्स आहेत ते राईट टिक करायचे आहेत आणि नंतर सिग्नेचर, नाव वगैरे, डेट सर्व फिलअप करायचं आहे आणि नंतरच हे तुम्हाला अपलोड करायचं आहे. इथे बघा, हे जे सर्व बॉक्स दिसतात अशा पद्धतीने या सर्व इथे बॉक्सला तुम्हाला टिक करायचं आहे. ओके, आणि नंतरच हे अपलोड करायचं आहे. सर्वात शेवटीला आता ॲप्लिकंट्स फोटो अपलोड फोटो करायचा आहे. डायरेक्ट फोटो काढू शकता किंवा अपलोड इमेज म्हटल्यानंतर तुम्ही इथे गॅलरीमध्ये जाऊ शकता आणि इथे गॅलरीमध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला हा फोटो इथे अपलोड करता येतो. आणि सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे मित्रांनो, काळजीपूर्वक भरा. फॉर्म भरत असताना शक्यतो परत एकदा सांगतो, सकाळी सकाळी फॉर्म भरू शकता तुम्ही किंवा पहाटेसुद्धा भरू शकता. आणि सर्व माहिती व्यवस्थित पाहून घ्यायची आहे. तर हा बॉक्स दिसतो ॲक्सेप्ट डिक्लेरेशन ऑफ हमीपत्र, तर इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्वीकारा या बटनाला क्लिक करायचं आहे.
सेव्ह इन्फॉर्मेशनवर जायचं आहे. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने हा फॉर्म तुम्ही भरू शकता. हा फॉर्म तुम्हाला मी इथे डेमोसाठी दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही फॉर्म भरत असताना व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट्समध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.